नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वडवणी, जिल्हा बीड या ठिकाणी अवकालेली एकोणपन्नास क्विंटल जात आहे. लोकलचा कापूस कमीचा दर सात हजार तीनशे दहा रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस सात हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी अवकालेली पाचशे क्विंटल जात आहे. मध्यम स्टेपलचा कापूस जास्तीचा कमीचा दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे आठ हजार रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पाच रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसे पुढील बाजार समिती पाथर्डी या ठिकाणी अवकालेली साठ क्विंटल, कमीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे. N H four.